नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा महत्त्वाची आहे करिअर निवडताना किंवा पुढच्या वर्षी नेमकी कुठली स्ट्रीम, कुठल्या साईडला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंय हे नेमकं कसं ठरवायचं. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का मित्रांनो, माझं एक ऑब्झर्वेशन आहे आमच्या काळामध्ये सुद्धा आणि या काळामध्ये सुद्धा, काळ बदलला पण विचार बदलले नाही. विचार असा आहे की माझा मित्र सोम्या कुठं चाललाय, आर्ट्सला चाललाय, मी पण चाललो त्याच्या मागे कडमडायला. गोम्या कुठं चाललाय, सायन्सला चाललाय माझा मित्र, मी पण चाललोय. माझी मैत्रीण कॉमर्सला चाललोय, मी पण जाणार आहे. मग पुढं काय बाबा, कॉमर्स करून काय करणार, तुझी ॲबिलिटी काय आहे, तुझी आवड काय आहे, तुला काय करायचं, तुझं स्वप्न काय करायचं काय आहे, याचं हे सगळं बाजूला ठेवलं. आपण काय केलंय, लोकांची स्वप्न पूर्ण करण्याच्या मागं लागलोय. आईला व्हायचं इंजिनियर बना, बाबाला व्हायचं डॉक्टर बना, शेजारचा म्हणतोय नाही आता इतर दुसरी कुठली तरी फील्ड आहे तिच्यामध्ये खूप चांगलं आहे, सी ए बनला तर तुला खूप चांगल्या प्रकारची अपॉर्च्युनिटी आहे. एखादा म्हणणार अरे तू चांगला क्रिकेट खेळतो तर क्रिकेटर बन, दुसरा कुठला तरी येऊन तो म्हणणार तू एम एस डब्ल्यू कर, चांगला कोर्स असतो. एखादा अजून एक काहीतरी येऊन म्हणेल की एम पी एस सी कर, यू पी एस सी कर, त्याच्यामध्ये खूप चांगलं करिअर आहे. या सगळ्या गोष्टी अख्खी दुनिया तुम्हाला वेगवेगळं सांगते काहीतरी, आणि तुम्ही काय करता, दुनिया काय सांगते त्याच्यातलं एखादं ध्येय निवडता आणि त्याच्या मागे जाता. दुनियेची स्वप्न, लोकांची स्वप्न पूर्ण करण्याच्या मागं आपण पळतो, पण स्वतःला काय करायचंय, स्वतःचं काय स्वप्न आहे, स्वतःला कोडिंग आवडतंय, स्वतःला एडिटिंग आवडतंय, स्वतःला व्हिडिओ मेकिंग आवडतंय, स्वतःला ड्रॉइंग आवडतंय, त्याच्याकडे कोण जाणार? स्वतःला ॲक्टिंग आवडतंय, तिकडं नाही. स्वतःची स्वप्न पूर्ण नाही करत, दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण करण्याच्या मागं आपली अख्खी लाईफ जाते. आणि मग शेवटी आपल्या मनात विचार येतो की अरे त्यावेळेस जर मी डिसिजन घेतला असता तर आज कुठेतरी वेगळा असतो, आनंदी असतो. मित्रांनो, स्वप्न ध्येय निवडताना असं निवडा, तिथं पैसा किती मिळेल हे इम्पॉर्टंट नाही, तिथं तुम्हाला आनंद किती मिळेल हे खूप महत्त्वाचं आहे. की माझं स्वप्न आहे अमुक अमुक होणं, ओके, अमुक अमुक काहीतरी चांगलं मला करायचं आहे, मला या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचल्यानंतर मी खरंच खूप आनंदी असेल, भले पैसा कमी असेल पण आनंदी असेल. मग असं स्वप्न, असं ध्येय निवडा आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तुमची साईट निवडायची आहे. स्वतःची कॅपॅसिटी ओळखा मित्रांनो, स्वतःची कॅपॅसिटी ओळखा आणि त्या अनुषंगाने पुढे जा. दुनिया जी आहे ती आपली परीक्षा त्यांच्याप्रमाणे घेते, त्यांच्याकडे जी मोजपट्टी असते त्या मोजपट्टीप्रमाणे शाळा असेल, दुनिया असेल, सगळी त्याचप्रमाणे परीक्षा घेते. उदाहरणार्थ जर तुम्ही बघितलं, आता इथं बघा एक उदाहरण तुमच्या समोर आहे. या उदाहरणामध्ये जर आपण बघितलं, इथं काय बाबा हा मास्तर परीक्षा घेतोय, हा मास्तर या पोरांची काय परीक्षा घेतोय बघा, की ते म्हणतायत की you pass or fail will depend on your ability to climb to the top. Top म्हणजे तुमची, तुम्ही या झाडावरती टॉपवरती जाऊन चढायचं, तिथं तुमची परीक्षा घेतली जाणार, जो टॉपवरती चढेल तो बाबा पास होईल. आता मला सांगा, हा बिचारा मासा कसा काय जाईल, हत्ती कसा काय जाईल, हत्तीची सोंड पोचल हा, किंवा बाबा हा हा माकड जो आहे तो खुश झाला कारण हा झाडावर चढू शकतो, याची ॲबिलिटी आहे. याची परीक्षा याला आनंद झाला कारण याची ॲबिलिटी, याच्यामध्ये ती कला आहे झाडावर चढणं, बरोबर ना. एखादा मुलगा सायन्सला गेला तर त्याची ती आवड आहे, त्याची ती कला आहे, तो जाईल तिकडं, बरोबर ना. एखादा मुलगा वेगळ्या कुठेतरी इंजिनिअरिंगला गेला, त्याला आवडतं त्याच्यामुळे तो तिथे गेला. मग आपण पण जा-, जाणं गरजेचं आहे का? आपली कला वेगळी आहे, आपल्यामध्ये वेगळ्या ॲबिलिटीज आहेत, तुमच्यातल्या ॲबिलिटीज काय आहे, तुम्हाला कुठला विषय चांगला आवडतो, तुम्हाला भविष्यात काय बनायचं आहे. एखाद्या मुलाला बनायचं आहे डॉक्टर, त्याच्यामुळे तो जातो सायन्सला, त्याचं ठरलंय त्याने डॉक्टर बनायचं आहे, त्याला तो गेलाय सायन्सला. पण तुम्हाला काहीतरी वेगळं बनायचं आहे, तुम्हाला बँकिंग क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्ही सायन्सला जाऊन काय करणार, तुम्ही कॉमर्सला जा, बरोबर ना. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही, म, तुम्हाला जे काही आवडतंय त्या अनुषंगाने त्या फील्डमध्ये जाणं गरजेचं आहे. माशाने ठरवलं की बाबा चला मी पण हे सर म्हणतात ना, अ, त्याप्रमाणे मी सुद्धा झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, तो करेल प्रयत्न, पण तो पोचेल का लवकर झाडावरती? तो दोन वर्षानंतर झाडावर पोचेल, तो पोचेपर्यंत तो जगल की नाही हे आपल्याला माहिती नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की ध्येय ठरवताना आपल्या कॅपॅसिटी काय आहे त्या अनुषंगाने ध्येय ठरवा आणि त्या अनुषंगाने त्या स्ट्रीमला जाणं गरजेचं आहे. माशाने पाण्यातच पोहण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि मास्तरने पण त्याला सांगितलं पाहिजे की बाबा तुझं काम झाडावर चढणं नाही, तू पाण्यामध्ये पोहण्याच्या स्पर्धेत खूप चांगल्या प्रकारे जाऊ शकतो, तुझी स्पर्धा, तुझं जे मूल्यमापन आहे ते आम्ही तुम्ही तिकडे घेऊ. तर त्याच्यामुळे आपण एज्युकेशन सिस्टीमकडे न बघता आपण स्वतःला काय आवडतंय, स्वतःला काय बनायचंय त्या अनुषंगाने स्ट्रीम निवडा. शेजारचा कुठं चाललाय, माझा मित्र कुठं चाललाय याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. स्वतःतल्या कॅपॅसिटी काय आहे, दोन गोष्टी लक्षात घ्या ध्येय ठरवताना. पहिली गोष्ट आवड आणि आपल्या कॅपॅसिटी, इंटरेस्ट आणि कॅपॅसिटी. समजा मी मागे पण सांगतो, तुमचा जर इंटरेस्ट, एखाद्या मुलाचा इंटरेस्ट त्याला खूप आवडतं चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या दुरुस्त करायला, बरोबर, ही त्याची आवड झाली. काय झाली त्याची आवड? आवड काय बाबा, त्याला गाड्या दुरुस्त करायला खूप आवडतं. एखाद्याची टू व्हीलर बंद पडली तर तो लगेच नीट करून देतोय, हम्म, एखाद्याचं चाक पंक्चर झालं तर ते लगेच काढतोय तो, म्हणजे त्याच्यामध्ये ती आवड आहे मेकॅनिकल फील्डमध्ये जायला. मग त्याच्याकडे काय ऑप्शन आहे की बाबा त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे. पण दुसरा प्रॉब्लेम इथं आहे की त्याची कॅपॅसिटीमध्ये प्रॉब्लेम आहे. कॅपॅसिटी म्हणजे काय, त्याचं गणित खूप कच्चं आहे आणि त्याला मार्कच फार चाळीस पंचेचाळीस आणि पन्नास मार्क पडलेले आहेत, त्याला इंग्लिश रिडिंग करताना खूप प्रॉब्लेम येतोय. मग काय करायचं? पण त्याची आवड तर आहे बाबा या फील्डमध्ये जाणं, मग त्याच्याकडे एक ऑप्शन, तो I T I करू शकतो. I T आयला जाऊन डिझेल मेकॅनिकल, मोटर मेकॅनिकल अशा प्रकारचा एखादा कोर्स करून तो भविष्यामध्ये, अ, त्या प्रकारे तो शिकू शकतो आणि एक चांगला मेकॅनिकल होऊ शकतो. चांगला मेकॅनिक झाल्यानंतर स्वतःचं गॅरेज चालू टाकू शकतो, स्वतःचं शोरूम टाकू शकतो, इन फ्युचरमध्ये बाहेरच्या देशामध्ये जाऊन सुद्धा काम करू शकतो. एखादा इंजिनियर झालेला मुलगा त्याच्यापेक्षा चांगलं काम हा मुलगा करू शकतो, कारण याच्यात इंटरेस्ट आहे. फक्त इंग्लिश गणित कच्चं असल्यामुळे त्याने इंजिनिअरिंग नाही केलं, पण I T I करून सुद्धा तो संपूर्ण गाडी पूर्णपणे उघडून परत चांगल्या प्रकारे टापोटाप जॉईंट करू शकतो. म्हणजे त्याच्यात ती क्वालिटी आहे. त्याच्यामुळे आपली आवड कुठं आहे, आपल्या कॅपॅसिटीज काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे आणि त्या अनुषंगाने ध्येय निवडायचं आहे. आणि कुठलं ध्येय निवडायचं ते आत्ताच ठरवा.
मित्र कुठं जाणार आहे ते नका बघू, तुम्हाला कुठं जायचं तुमचं ध्येय ठरवा मित्रांनो. दोन महिने आहेत. काही मुलांचा प्रॉब्लेम असा असतो की पेपर आलेच म्हणजे रिझल्ट लागलाय तरी ध्येय ठरवलेलं नाहीये. रिझल्ट लागून कॉलेजमध्ये जातोय, घरातून निघतोय की सायन्स, घरातून निघतोय कॉमर्सला घ्यायचं, हम्म मध्ये रस्त्यात जाता जाता एक मित्र म्हणतो की बाबा आर्ट्सला घेऊ आपण, मग त्याचं ठरतं आर्ट्सला, आणि ज्यावेळेस तो प्रत्यक्षात तिथं जातो, बरोबर ना, घरात निघताना त्यां-, त्याचं ठरतं आर्ट्सला घ्यायचंय, रस्त्यात चर्चा होते की कॉमर्सला घेऊ, आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस तो तिकडं जातो फॉर्म घ्यायला तेव्हा कॉलेजमधून घरी सायन्सचा फॉर्म घेऊन येतो. म्हणजे इतकी वाईट अवस्था सध्या आपल्या मुलांची आहे. तर त्या वाईट अवस्थेपर्यंत आपल्याला जायचं नाही. तुमचं ध्येय, तुमचं टार्गेट ते एकदम क्लिअर पाहिजे, एकदम व्यवस्थित पाहिजे, सेट पाहिजे. तर ते आत्ता ठरवा. आत्ताची व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही मनामध्ये विचार चालू ठेवा की मला काय बनायचं, कुठल्या साईडला ॲडमिशन घ्यायचं, ते आत्ता ठरवा. जर आत्ता ठरवलं तर हे दोन महिने जे आहेत सुट्ट्यांमधले त्याच्यात तुम्हाला वेळ मिळेल की या महिन्यामध्ये मी आता तयारी करू शकतो त्या अनुषंगाने. एखाद्याचं ठरलं की सायन्स घ्यायचं आहे, मग तो सायन्सची अकरावीची पुस्तकं आणून तो वाचू शकतो, थोडी दिवसातून दोन तीन तास वाचू शकतो. अख्खा दिवसभर नुसत्या उन्हाळक्या करणार, समर आनंद साजरा केला पाहिजे, उड्या मारल्या पाहिजे, एन्जॉय केल्या पाहिजेत. पण त्याचबरोबर थोडा थोडा अभ्यास जो आहे तो कंटिन्यू चालू ठेवा, नाही तर ती अभ्यासाची एखादी एकदा सवय गेली की गेलीच समजा मग. ओके, त्याच्यामुळे एक एक दोन दोन तास थोडंसं वाचा. काय वाचल्यामुळे काय समजलं नाही समजलं पण वाचत सुटायचं, वाचायचं, जेवढं डोक्यामध्ये बसेल तेवढं डोक्यात बसून घेण्याचा प्रयत्न करायचा. यूट्यूबवरच्या व्हिडिओ बघा अकरावीशी रिलेटेड, अकरावीच्या वेगवेगळ्या विषयांच्या. आता काय तुमच्या हातात मोबाईल आहे, ज्ञानाचं भांडार आहे, त्या ज्ञानाच्या भांडाराचा वापर जर चांगला केला तर तुम्ही आयुष्यात पुढे जाल, तुमचं भविष्य उज्ज्वल होईल, नाहीतर अंधार. ओके, सगळीकडं. तर मित्रांनो एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडली तरी पण लाईक करा, आणि त्याचबरोबर नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट, अ, ठीक आहे, नंतर बाकी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अकरावीच्या सुद्धा व्हिडिओ लवकरच आपण चालू करणार आहोत, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अ, जेणेकरून अकरावीच्या, अ, आर्ट्स कॉमर्स सायन्स तिन्ही भागाच्या व्हिडिओ आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करू, त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील येत्या काळामध्ये. बाय मित्रांनो, धन्यवाद.